मालेगाव तालुक्यातील बोराळा जहागीर ते शेगाव पायदळवारी. बोराळा जहागीर ते संत गजानन महाराज शेगाव पायदळ दिंडी सोहळा गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी बोराळा गावातील सर्व भक्तगणांनी पायदळ दिंडीत जाण्याचा अनेक भक्तांचा उत्साह पाहता दिनांक ५ ऑगस्ट रोजी बोराळा जहागीर येथून अनेक भक्त पायदळ दिंडीत सहभागी झाले. हे दुसरे वर्ष आहे. यामध्ये अनेक महिला, पुरुष व तरुण उत्साही नवतरुण कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले. तसेच गावच्या सरपंच सौ. पुष्पाताई गजानन जटाळे, गजानन जटाळे, राधेश्याम घायाळ व पायदळ दिंडीचे अध्यक्ष गोपाल घायाळ, शिरपूर ग्रामपंचायतचे सदस्य यादव करणे, नवलाजी पाटील, डॉक्टर तिरके, नामदेव घायाळ, अरुण जटाळे, गणेश पाटील, संजय घायाळ इत्यादी पदाधिकाऱ्यांसह अनेक भक्तगण या दिंडीत संत गजाननाचा महिमा गात व भक्तिगीते गात पैदलवारीत भक्त सहभागी झाले. या दरम्यान अनेक अन्नदात्यांनी जेथे जेथे मुक्काम असेल तेथे अन्नदान केले व सर्वांचे मनतृप्त केले. हे पायदळ दिंडी शेगावला ९ ऑगस्ट रोजी पोहोचली आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील.